आजपासून राज्यसभेच्या रणधुमाळीचं रणशिंग फुंकलं जाईल. देशभरातील एकूण 56 राज्यसभेच्या जागांसाठी आज अधिसूचना निघणार आहे. Maharashtra तून राज्यसभेच्या 6 जागांवर खासदार म्हणून निवडून जाणाऱ्या उमेदवारांची नावं जाहीर होतील. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षातील फुटीनंतरची ही पहिलीच rajya sabha निवडणूक आहे, त्यामुळे या निवडणुकीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. तेव्हा Maharashtra तील 6 जागांसाठी ही निवडणूक होते. राज्यसभेच्या एकूण 56 जागांसाठी निवडणूक जाहीर करण्यात आली आहे. Maharashtra तील यामध्ये 6 जागांचा समावेश आहे. 2 एप्रिल 2024ला राज्यसभेची टर्म संपणार आहे. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख ही 15 फेब्रुवारी असेल. 27 फेब्रुवारीला मतदान होईल आणि अर्जांची छाननी 16 फेब्रुवारी 2024 रोजी होईल आणि अर्ज मागे घेण्याची मुदत ही 20 फेब्रुवारी 2024 असणार आहे. तर मतमोजणी 27 फेब्रुवारीला संध्याकाळी 5 वाजता होईल. अधिकचे अपडेट आपण जाणून घेऊयात. सोमेश कुलगे आपल्यासोबत आहे. सोमेश,
दीपक, आजपासून अधिसूचना rajya sabha निवडणुकीची निघणार आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे, देशभरातील 56 जागांसाठी राज्यसभेची निवडणुका होत आहेत आणि Maharashtra त 6 जागा त्यामध्ये असणार आहेत. शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर पहिल्यांदा राज्यसभेची निवडणूक होत, जिथे आमदार मतदान करणार आहेत आणि आमदारांच्या मतदानातून एक खासदार निवडून असे 6 खासदार हे दिल्लीमध्ये जाणार आहेत. त्यामुळे आज अधिसूचना निघण्याचा अधिकृत दिनांक तारीख आज आहे. त्यामुळे आजपासून एक प्रकारे rajya sabha निवडणुकीची आचारसंहिता सुरू होईल. यापूर्वी एका प्रेस रिलीज मार्फत निवडणूक आयोगाने हा संपूर्ण कार्यक्रम जाहीर केला होता आणि ते करत असताना 8 तारखेपासून ही अधिसूचना निघणार असं त्या टाइम टेबलमध्ये निश्चित करण्यात आलं होतं आणि त्याप्रमाणे आजपासून अधिसूचना निघाली आहे. त्यामुळे आता 15 तारखेपर्यंत जो 8 दिवसाचा कालावधी आहे अर्ज दाखल करण्यासाठी, त्यातून लवकरच उमेदवार कोण कोण आहेत या सर्व पक्षांचे ते कळेल. निवडणूक बिनविरोध होणार की त्याला कोणी विरोधी पक्ष उमेदवार देणार का, तो पण प्रश्न.
नक्कीच सोमेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.